शेखचिल्ली जसा प्रवाहात आला ह्यो, याने काय केलं, बुडायचे तुला पैसे, बुडी मी आहे तू माग, आणि त्यांना फुकट पैसे वापरायला भेटायला लागले, सवय लागली फुकटाची. असे सुद्धा अंगलोट आल्या बाजू. यांनी ज्यांना ज्यांना प्रशिक्षण दिलं ते वंजारी समाजाची वाताहत झाली. आणि जे जे मोठ्या साहेबाच्या प्रवाहात राहिले म्हणजे मुंडे साहेबाच्या, ते लोक जशाला तसे व्यवस्थित वागतात, त्यांना जे खरं आहे ते करावंसं वाटतं, खोट्यात त्यांना पडावं नाही वाटत. आता बघा तुम्ही, यांनी माई घातपाताची सुपारी दिली, आता काही लोक त्यांची नाही नाही केलं नाही म्हणते, तुमची कधी बुद्धी ठेपायला ना की खरं आहे कसं एकदा चेक करा, हो ना सिद्ध तुम्ही, मी माझ्या जाती पुढे सिद्ध होतो, त्याला होते त्या जाती पुढे सिद्ध, तू चुकीच आहे का नाही, मी चुकीच आहे का नाही, चल नार्को टेस्ट. काय लपायची गरज आहे? कशामुळं गोरगरीब वंजाऱ्याचा वापर करायचा, गोरगरीब ओबीसी, हा आता तर ओबीसीचा सुरू केलं, ओबीसी ओबीसी ठेका घेतला होय तो, तू पाप करणार जे काय व्हायचं ना, दूध का दूध पाणी का पाणी होऊ देईल, तुला काही केलं नाही तो कर नाही त्याला डर कशाला, चल नार्को टेस्टला, किती सोपं आहे. चलो धन्यवाद. आणखी काही?
पाटील, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं धनंजय मुंडे यांना स्टार प्रचारक म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे.
त्याला पार त्या डोनाल्ड ट्रम्प संग नेलं तरी मला काय गरज नाही. याच्यात तपासणीला पाठवायचं अजितदादाने, हा याच्यात अजितदादाने त्याला पाठवायचं, पांघरून घालायचं नाही. दोन हजार एकोणतीस ला वाईट करी. हा मी एकदा बोललो ना, मी पण लय खुनशी आहे, जितका अजितदादांवरती आम्ही जीव लावतो ना तितका सगळ्यांवरती सुद्धा लावतो, पण त्यांनी ही घातपातात चूक केली. अजितदादा जर तुमच्या पोरावर असं घातपात केला, गप्प बसणार का तुम्ही? गप्प बसणार का? कशामुळे पांघरून घालता? झालं की महादेव मुंडेच्या टायमाला, झालं की त्यांच्या टायमाला, संतोष भाईच्या टायमाला सुद्धा तेच झालं, बार बार तेच, माझा घातपात ते करतोय आणि तुम्ही त्याला समजता. दोन हजार एकोणतीस ला पश्चाताप येईल, कारण तुम्ही दोन हजार आत्ता झालेली चोवीसची निवडणूक आठवा, हा किती हाल झालते ना. मला ते बोलायला लावू नका दादा, मी मीडिया पुढे बोलन. तुमची किती तोंडाचा पाणी पळालं होतं ना, मी बोल ना अजित दादा मीडियात. तुम्ही कसे पळत होतात आणि कोणाला पळीत होतात, किती इंडिकेटर लागल निवडून यायच्या टायमाला, हे विसरू नका. मला खरं बोलायला लावू नका मीडियात. तुम्ही जर त्याला नाही पाठवलं ना, एकोणतीसला तुमची इतकी फजिती करील, तुम्हाला वाटत नाही तर विसरून जाईन. मी विसरत नाही, मी सुद्धा लय खुनशी आहे, कारण मी जातो आणि मी बदल नाही करीत.
प्रकाश आंबेडकरांनी आठ महिन्यापूर्वीच भाकीत काढलं होतं की जरांगे पाटलांनी सांभाळून राहावं.
नाही मला आभार मानावं लागतं प्रकाश आंबेडकर साहेबाचे. त्यावेळेस सांगितलं होतं, पण म्हणलं इतके छक्के लोक कुठे आहेत असं मला वाटलं होतं. आता काय डायरेक्ट धाड धूड धुश लगेच गोळी असं आहे. म्हणलं हे औषधन फौषधन गोळ्यान गुळ्यान कोण खेळत बसन कशाला. आणि ते बी तसं दिसत होतं चष्म्याने त्याची जरा डँग देऊन ढुस असन जर असं ते सांगतच बाई ढेटड्याव. आम्हाला वाटलं तसं असं, हे तर गोळ्या लेंड्यान घेऊन पळत आहे शेळ्याच्या.
आम्हाला नाही होतं म्हणजे इतकं खरकट आहे म्हणून. अरे असले चाळे शोभत सुद्धा नाही तो. चिल्लर पोरायचं ठीक आहे, अमका तमका ठीक आहे. तो यासारख्याने कुठं गोळ्याचा औषधातून त्याला काय जेवणातून विष बाधा करा मग मारा, गाडी अंगावर घाला. आता गाडी अंगावर घातल्यावर माझ्या संग पन्नास गाड्या असतात, पन्नास गाड्या असतात माझ्या संग. त्याने माझ्या अंगावर गाडी घातल्यावर त्याच्या गाडीवर किती उर्र गाड्या जात्या, त्याच्या किती जात्या. तो हे मारायला भेट नाही, तुला वाटतो आमच्या भेट नाहीत. आमचे सुद्धा एवढे तापलेत, पण मी हात जोडत शांत राहत. सगळ्यांनी शांत राहा, स्थिर नाही करायचं राज्य. हे अजितदादांना सुद्धा ध्यानात ठेवायचं त्याच्या सहित. त्याला अजितदादा बीडमधून तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, त्याला अजितदादा लवकर चौकशीला पाठवा, त्याला ते अर्ज करायला सांगा नार्को टेस्टचा. माझ्या जिथं सह्या लागते तिथं घ्या, तुला नसेल तर मी वावरी की तो फी भरतो कोर्टात येतोय, नाही नाही भरले ते दोन बापाच्या अवलाद तिची, पण एका बापासारखं वाघ तिकडे नार्को टेस्टला चल. हा, तू माझ्या नादी लागू नका.
Thank you दादा.